चला चला, अरे चला ना, बघत बसले तिकडे. निघ, चल चल निघ इकडे.
She loves me, she loves me not, she loves me, she loves me not, she loves me. Yes.
बाई तू बिल फाडतोय.
अरे यार, इधर दिल परेशान है और तुम्हें बिल की पड़ी है.
हा बाई, असं वाला फिलिंग मला कधीच नाही आलं. हा, एकदा चायनीजच्या गाडीवर फुल खाल्लं होतं तेव्हाही फिलिंग आली होती, पण आज न खाताच ही फिलिंग आली आहे. काय आहे भाई?
तुझं माहित नाही, पण मी प्रेमात आहे तिच्या.
तुम्हाला काय माहिती प्रेम काय असतं? बस इतना समझ लीजिए, एक आग का दरिया है और डूब के जाना है.
दर्या किनारे एक बंगलो ग पोरी जय जो जय.
कहना क्या चाहते हो पपे भाई?
भैया, राजाबाबूच्या इशच्या दर्याच्या किनाऱ्यावर माझा आणि जोनिताचा एक टुमदार बंगला.
हम्म.
अरे चल चल चल, कटलंय फुटलंय वटलंय, चल निकाल.
ए पप्या पगले, अरे तू रेस में था ही कब? अरे पहिल्याच वाक्यात ताई म्हणालास तू तिला.
मग काय झालं बाई? आपल्या पणजीचं नाव बहिणाबाई होतं, तरी सुद्धा पणजोबांनी तिच्याशी लग्न केलं ना.
अरे ती कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटीमधून शिकून आली आहे, तुझ्यासारखी आर एम भट हायस्कूलमध्ये नाही.
हम्म
तुला काय हो वगैरे म्हणणार नाही ते, इम्पॉसिबल आहे.
हम्म सो ही रेस आम्हा दोघांचीच आहे.
चल रे चल, क्लिअर कट जिंकणाऱ्या माणसाबरोबर तू काय रेस लावणार, हारशील.
अरे मी गौरव बाळे रे, आजचा तरुण उद्याचा उद्योजक, आणि ती जोनिता आजची कस्टमर उद्याची लाईफ पार्टनर.
बाळ, ए बाळ, तू आमच्या घरी भातुकली खेळायला येत जा. हा, मी तुला भातुकली शिकवीन बाला, बावली वगैरे देईन एक छोटीशी.
दोघांचं भांडण, तिसऱ्याचा लाभ. इतिहास गवाह है.
जोनिता. हम्म.
No. Jonita, Jonita.
Jonita Papya Rane, J P Rane.
अरे काय किती वाजले, पोरं आहेत कुठं?
खयालो में असतील त्या जोनीताच्या.
अगं पण खयालो मधून खयाली पुलावला याची वेळ झाली आहे ना. काहीच पत्ता नाही यांचा, काय चाललंय?
हे घ्या आले उद्योजक. हो झाली का झोप का नाही अजून? अंगाई गाऊ
गा ना, काहीच प्रॉब्लेम नाहीये, काहीच.
डोक्यात घातलं पाहिजे चा. जा जा लाव बोर्ड.
हम्म पप्या,
हा
आजपर्यंत तू खूप पालख्या उचलल्या असेल ना?
बाई, वर्षातून सहा पालख्यांचे मान आपले असतात.
क्या बात है यार, क्या बात है. चल आज मी तुला सातवा मान देतो.
कुठली पालखी उचलायची?
पालखी नाही, चिठ्ठी उचलायची.
कसली चिठ्ठी बाई?
माझी चिठ्ठी.
हा
आज तुला दोन चिठ्ठ्या उचलायच्यात, एक तुझी आणि एक माझी. आणि एक रिक्वेस्ट आहे पप्या, माझी जी काही कामं असतील ती आज प्लीज करशील का रे तू?
हा,
प्लीज. हां प्लीज,
फुल रिस्पेक्ट बाई, फुल रिस्पेक्ट.
Thanks.
अजून काय करू?
हां, माझ्या वाटचे पैसे पण तू घेऊन टाक, पण प्लीज कामं तू कर सगळे. आज मुझसे कुछ काम ना होगा यार, सिर्फ नाम होगा.
हा
जोनीता जोनीता जोनीता.
हा भाई वा, भाई वा वा, आवडलंय भाई. आज तुमचा हुकूम आपला एक का.
Thanks भाई.
फक्त एकच करायचं, जर ती मुलगी हॉटेलात आली ना तर बाहेर सुद्धा यायचं नाही, इथेच बसायचं, जोनीता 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 करत.
किती नीच आहेस रे तू, एवढीशी रिक्वेस्ट केली ती पण ऐकत नाहीस.
हा भाई, तू देव माणूस आहे, चीटर कारभार साला.
चिटर कारभार नाही, लॉयल कारभार. जोनीता बरोबर लॉयल कारभार.
Hey hi Gaurav.
Hi, I am open. काय बोलतोय मी? Our restaurant is open now. ग्राहक सुंदर असतो, ग्राहक देव असतो, देव सुंदर असतो, म्हणून ग्राहक सुंदर असतो.
भाई दोनच मिनिटाची डुलकी काढतो, मग आवरतो मी. हा
पप्या, वारा आलं का रे?
हम्म बाई, गौरव गौरवचा आवाज होता, वाऱ्याचा नाही. तो वाऱ्याच्या स्पीडने आत गेलाय.
काय काय झालं असेल?
काय काय बाई, प्रेशर आलं असेल.
हां, प्रेशर आलं असेल.
भाई, तू तो उसेन बोल्ट पेक्षा फास्ट निघाला. काय स्पीड आहे.
काय रे, काय झालं? हां,
काय काय नाही काय नाही काय नाही, तुम्ही आराम करा.
ऐसा आदमी लाइफ में सिर्फ दो ही टाइम भागता है, ओलंपिक की रेस में या फिर पुलिस केस में. काहीतरी गडबड आहे.
गडबड भाई, त्याला फक्त काळजी आहे, माझी काळजी. आराम कर बोललाय. ओके
काळजी नाही पप्या, काहीतरी झोल आहे. मला ग्रेट गॅम्बलर वाटतोय. मी जरा बाहेर जाऊन बघून येतो.
ओके.
मॅनेजर
गल्ला.
बाजार हाट.
नकोय का? तरी कुठली तरी उचल आणि तुला पाहिजे ते घे. उरलेली कामं पोरांना देऊन टाकू आपण. घे घे, काय पाहिजे.
ए, आम्ही आमच्या चिठ्ठ्या काढल्यात हा, तुम्ही बघून घ्या तुमचं काय ते.
What फालतूगिरी, काय चाललंय?
हो ना, तो गौरव पण असाच हळू आला आणि पळत परत आत निघून गेला.
जाऊ द्या. परी, तुला काय हवंय?
बाजार हाट. कारण काल आपण ते दोनदा केलंय, त्यामुळे आज नो काम.
वारा.
साहिल साहिल गेला. हवा का झोका. काय नाही, तू आराम कर.
आराम.
पप्या ऐक ना, आज मी गल्ल्यावर बसणार आहे, मुक्ता मॅनेजर आहे आणि परी बाजारहाट.
हा.
टिसका देत नाही येताना लोक. साहिल साहिल, काय करायचं?
काय प्रॉपर वाळलाय तिकडं, वाळत घातलं.
हो का? आंघोळ न करताच तिच्या समोर जातोयस का रे, जोनीता समोर? व्हेरी नाईस, हाकलून दिल ती तुला तुझा वास घेऊनच.
ए बाई, मुलींना आवडतात पाणी वाचवणारे लोक.
हो का?
हा चला बाई चला पटकन, हे काम करतो हे.
हे माझा डिओ कशाला हवाय तुला? हा
अरे
अरे काय चाललंय
कोणाला घाबरून पळतायत? हे बाहेर कोणीतरी असेल का? बघूया.
बघूया.
चल चल.
तसंही मी आता चाललोय गल्ल्यावर बसायला, तिकडून कॅश करून.
तू गल्ल्यावर बसतोयस का?
हो भाई, का म्हणजे काही जागा मी शोधले, मी गल्ल्यावर बसणार, आपण तिला मालक वाटणार.
हा का का का? Very good. मग मी तिची ऑर्डर घेणार, म्हणजे मला जास्त इंटरॅक्ट करता येईल, कारण भांडवल मी आणलंय.
हा
ओके हा
ठीक आहे ठीक आहे बाई, पण मी आधी रेडी होऊन जातो बाहेर. हा हा
थांब थांब थांब, माझा टाय कुठे ठेवलाय
ओ ओ ओ ओ टाय नाही आत्ता नाही सापडणार तुला.
का?
साहिल आतमध्ये ना, बादली सुद्धा आतमध्ये.
मग मग
तुझा टाय आणि माझ्या चड्ड्या बादलीत आहेत, भिजवत घातलेत.
हम्म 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 तू चिटिंग करतोयस.
हा हा चिटिंग नाही, क्लिनिंग क्लिनिंग बाई, क्लिनिंग क्लिनिंग क्लिनिंग.
ही चिटिंग आहे, ही चिटिंग आहे, ही चिटिंग आहे, ही चिटिंग आहे, चिटिंग आहे, चिटिंग आहे.
अरे चोर बाई बाई,
मला आत्ताच आत्ता वाळवून पाहिजे माझा टाय.
अरे देतो बाई,
तू चड्डी घातली नाहीस तरी चालेल, मला टाय घालायचा आहे, कळलं?
बाई सरक तू आता सरक बाई बरं.
हा हा
अरे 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 बाई बाई चो, अरे असं काय करतो बाई, जीन तरी घालू दे ना, तुलाच वास येईल याचा.
मी जाऊच देणार नाही तुला.
हाट
हाय,
हाय. ॲक्च्युली तुम्ही काल म्हणाला होतात ना की टाईम काढून ये, सो आज मी मुद्दामून टाईम काढून टाईमपास करायला आली आहे.
<laughs> बरं झालं, आज आमचा पण लई टाइमपास होणार आहे.
म्हणजे?
अ, काही नाही, तुम्ही बसा ना, आम्ही आलोच.
आमचे वेटर्स आहेत ना तिघ जण, ते काळजी घेतील तुमची. हा, have fun,
हा हा, टाइमपास.
बाय.
भाई काय चाललंय भाई, आपलं रिझर्वेशन असताना तात्काळ बुकिंग कशी काय झाली भाई? आपण आर एस सी
हा थापा काय थापा मारतोय का?
नाही, थापा नाही, चान्स मारतोय, चान्स पे डान्स मारतोय.
भाई कसं चालेल? आपण भूमिपुत्र आहे, नेपाळचा माणूस महाराष्ट्रात येऊन मराठी माणसाला डावलू शकत नाही.
आपण कसे, तो भूमिपुत्र आहे ना, ही जागा त्याची आहे, त्याच्या पारसी भावाची जागा आहे ही जागा, त्याची चावी त्याची, त्यांनीच दिली ना आपल्याला, तो झाला भूमिपुत्र.
आणि हवी तेव्हा तो ती काढून घेऊ शकतो.
या खयाली पुलावपासनं खाली पुलाव इन टू मिनिट्स.
पण असं कसं? आपण फुकट नाही, पैसे भरतो.
आणि I think तेच मागायला आलाय तो. Let me handle this boys. हां हां या yeah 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 just back.
Let him handle it. You you
Oh please.
थापाने बाजी मारलेली आहे आणि दुश्मन गटात खलबली माजलेली आहे.
हम्म, आणि दुश्मन गटातील पहिले जवान, आजचे तरुण उद्याचे उद्योजक गौरव बाळी येत आहे. हो.
<laughs> मला माहितीये तो काय म्हणणार आहे.
रेंट.
त्याला असं वाटतंय की हा पैसे घेऊन निघून जाणार आहे.
हम्म, आणि थापा गेला नाही तर हा त्याची युनिव्हर्सल थिअरी सुरू करणार. एकशे एक टक्का.
Hello, hi hi hi. तुम्ही हसताना काय ब्युटिफुल दिसता हो.
Thank you.
आणि मी
तुम्ही ब्युटी काढून टाकलं ना की जे राहतं ते दिसतं. Fool, I mean fool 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 fool. <laughs> Just joking joking <laughs> joking. I know या जोकने तुम्हाला हसू येणार नाही, पण मी असं काहीतरी घेऊन आलोय ज्याने तुम्हाला हसू येईल.
काय?
रेंट. या महिन्याचं भाडं मी घेऊन आलोय.
Very good, thank you very much.
या निघताय ना मग आता? मिळालं ना रेंट?
जोनीता, आज जो मंगाना है मंगाओ, सारा खाना खत्म करके ही जाएंगे.
मिस्टर केअरटेकर, काय बोलताय तुम्ही? तुम्ही इथेच खाऊन जाणार आहात का? म्हणजे आम्ही तुम्हाला दिलेले पैसेच तुम्ही आम्हाला परत देणार आहात?
तुम्ही काय फुकट खाऊ घालणार आहे? ट्रीट देणार आहे? Very good, thank you so much.
Mister caretaker, universal theory आहे.
युनिव्हर्सल थिअरी हे आहे, गिऱ्हाईक हॉटेलात आलं ना, आधी त्यांना पाणी द्यायचं. मला तहान लागली आहे, जा पाणी घेऊन ये आधी. हां, Go walk walk.
Excuse me.
You excuse.
आता साहिल येणार बघ.
विठ्ठला.
हम्म, विठ्ठला नाही, गोविंदा.
क्या खाएगा जोनीता?
सड़े हुए टमाटर के आखिरी दाने.
सड़े हुए टमाटर के दाने खिलाएगा हमको?
मैं मरे हुए कौवे के पंख.
क्यों, चिकन नहीं है?
अबे खा खुजा बत्ती बुझा के सोजा निंटुकले पिंटुकले.
मिंटुकले मिंटुकले क्या भाषा आहे? मराठी तर नाही तर नाही, नेपाळी पण नाही. हा काय बोलतोयस तू?
तुला कुठली भाषा कळते ते व्यवस्थित माहिती आहे मला.
माझी भाषा तुमच्या शेफला कळेल असं वाटतंय. एक काम कर, एक नेपाळी थुक्पा आणि एक गोरखाली लॅम्ब विथ बटर नान.
घ्या.
थुक थुकपा?
तुमची विश आणि आमची डिश असं होतं ना, नाही जमणार. जा साधं नूडल्स घेऊन ये. जा पळ, वॉक आउट you go.
आखरी दावेदार ए के ए पप्या कुमार.
हा पठ्ठ्या काहीतरी करून दाखवेल बघ.
का रे?
अरे लाडका आहे ना थापाचा.
गोडी गुलाबीने थापाला टेबलवरून बाजूला घेऊन जाणार तो, पण पुढे काय करणार देव जाणे.
लालबागच्या राजाचा विजय असो.
Good morning gentleman.
Morning.
Good morning gentlewoman.
Good morning.
Jonita, हा आहे माझा लाडका पप्या शेठ, फनिंदर राणे.
Faninder, that's really funny.
<laughs>
भाई आपलं रिअल नाव कोणी सांगितलं तुला?
हॉटेलच्या ओपनिंगच्या दिवशी तिची आई आली होती ना, तिनेच मला तुझं नाव सांगितलं. नाहीतर मला तुझं नाव पपिंदर राणे असं वाटलं होतं.
हे फनिंदर पपिंदर, तू पंजाबी आहेस का?
नाही बाई, त्यांचे उच्चार पंजाबी आहेत, माणूस मराठी आहे. बाई थापिंदर, जरा स्टॉलमधनं बाल्कनीमध्ये येतो का? खुफी प्रायव्हेट बोलायचे जरा.
तेरे लिए जान भी हाजिर है मेरी जान. Jonita, I'll come in one minute. Confidential.
Okay.
I'll be back. आलोच. Come.
Excuse, दोन गोष्टी.
हे पाहिजे होतं. अरे बोल बेटा, कुछ भी तेरे लिए, मैं तेरे लिए जान देने को तैयार हूँ. मोगैम्बो बहुत खुश है, तेरे लिए जान भी दे सकता है, लेकिन एक महीना नहीं दे सकता. जब तक जोनीता है मैं जान नहीं दे सकता.
अरे जोन, तुम्ही बोलून बोलून जान घ्याल बच्चेची. काय चाललंय हे?
काय झालं?
बाई, येडा बनून पेढा खायचा नाही.
अरे कसला पेढा?
बाई ती काय नाव, जोनिता.
जोनिता, जोनिता तर बर्फी आहे.
बाई आपण आता तुला लास्ट अँड बेस्ट सांगतो.
मी तुम्हाला फुल रिस्पेक्ट देतोय, देतो की नाही?
अरे रेस्पेक्ट काय, तू मला रेंट पर देतोस हरा हरा नया कोरा कोरा नोट.
मग का तुम्ही सत्वपरीक्षा बघताय सुवासिनीची?
काय चालू तुला प्रॉब्लेम काय आहे? तुला काय कन्स्ट्रक्शनचा प्रॉब्लेम आहे? बिल्डिंग मध्ये काय लिकेज बिकेज आहे? काय प्रॉब्लेम आहे का?
अरे भाई, मी इकडे छत्तीस मजली इमारत बांधतोय तर तू इकडे ग्राउंड फ्लोअरला बुलडोजर का चालवतोय?
अरे पण इथे तू बिल्डिंग बांधू शकत नाहीस.
अरे भाई, तशी बिल्डिंग नाही, जोनीता.
जोनीता सरळ बोल, नाही तर मी चाललो.
भाई खुल्ला बोलतो, ओपन बोलतो.
हा,
आपल्याला जोनीता आवडते, तोच प्रॉब्लेम आहे. मला जोनीता आवडते, साहिल आणि गौरव सुद्धा रेसमध्ये आहेत, पण मी त्यांचं काय ते बघून घेईन. पण मी तुम्हाला काही करू शकत नाही, कारण मी तुम्हाला रिस्पेक्ट करतो आणि तुमचं एज सुद्धा आहे, त्यामुळे मी तुम्हाला एवढंच सांगेन की तुम्ही एक्झिट करा.
हे बघ, दोन गोष्टी सांगतो.
गोष्टी बिष्टी काही नाही, जोनीताला एकटं सोडायचं फायनल.
नाही सोडणार.
भाई डोक्याला ताप नाही द्यायचा.
ताप नाही, बाप आहे, बाप आहे मी तिचा, जोनीताचा बाप आहे मी. She is my daughter.